अरे तू पडला होता ए पोऱ्या.
अरे ती मेंढ्याची काही गोळ्या औषध असते.
इकडे रे ए रे. काय कराल तू इकडं आण दे दे. हो. बरं.
दे बरंच दे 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 दे.
या बाबाला वस्तू द्यावं लागत. काय काय टाइम गडी तेव्हा मा कधी आता नानो दे, नानो दे भाऊ, नानो दे, नानो दे दे तिच्याक दे
नाही देणार, तिला देणार नाही.
दे नानो दे, तिकड दे दे, तिकड दे दे <laughs> दे नानो दे भाऊ, नानो दे, नानो दे.
दोन्ही भावायचे आकाशच राहते ना कधी लहान राहिले तर.
हं.
दोन्ही भाऊ लहान नाही राहिले तर आकाशच राहते.
दे भाऊ, नानो दे, नानो दे, नानो दे दे मांगा दे, नानो दे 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 माका दे दे माका दे त्याला माका माका माझ्याकडे दे. <laughs> आता नानो दे, नानो दे, नानो दे, नानो दे, नानो दे. ऐ ऐ चिमण्या, नानो दे, नानो दे.
ज्ञान पण त्याचं लय खार आहे, देणार नाही ज्ञानोबा.
<laughs> मग नाना समजदार आहे. आता नानो दे. कोणालाच नाही मला लागतो.
कसं मागून टाकलं काय?
<laughs> अरे पुढं पुढं आई. ओय तिकडे जा, तिकडे जावा, तिकडे जावा.
पडलं उडत पाणी पडलं.
ओय तिकडे जावा. ऐ ऐ, ए, अरे बाबू बाबू. <laughs> नाही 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 नाही.
<laughs> नाही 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 आतून नाही.
ते बांधलेले ते बा.
बांधले त्याला बरोबरच बसलो तो त्या हाताने, त्या हाताने.
बरंच दे की त्याला, बरंच दे लाटला.
हा
दात कस भाऊ, दात कस कसं दात दात कसा.
<laughs> मग तेव्हा ते आता कसे तेव्हा. अरे तो लांब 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 इडून लांब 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 इडून मागला मागला लांब लांबून काय ते. हा ज्ञानो कधी आता, ज्ञानो कधी, ज्ञानो कधी, ज्ञानोल दे. <laughs> तू इकडे, तू लांब लांब जा, लांब दे. काय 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 दर आहे, दर दर.
उठा उठा उठा.
हा <laughs> दिला सोडून जा आता, वा जा जा तिकडे जा मध्ये यार.
कुठं घुसवलं मला?
<laughs> बरं बरं बरं, आम्ही देतो, आम्ही काढून देतो, तुम्ही बाजूला. ए जावा जावा, पिला पिला कुत्रा, दवा दवा दवा. आपला पिला कुत्रा कुठे आहे भाऊ? तिकडे जावा, तिकडे बसतो. नाही तिकडे बसतो तू, नाही तिकडेच बसतो तो. <laughs> आता काय आनंद लागला काय माहिती.
आता लगेच हातात लावून
ए ए पोऱ्या नको रे, ए नको ग, तू जाऊन आलं नको ते. त्याला दाखव, त्याला देऊन दे, त्याला दे ना तू.
पडायचं बी डोक्यात पुरकुट आहे.
ऐ
पडलो.
किती बाकीचं मूर्ख कुणीकडलं
लावून द्या डायरेक्ट, लावून लावून द्या, लावून द्या ना ते डायरेक्ट डबल जाईल तो तिथं.
दोन पोरी आहे, काय टाळायचं नाही. आगळ्या फासळीचं पोरी, आगळ्या फासळीचं.
हा आता काय आता थोडी बाग.
आणि दे का ज्ञानू, दे का भाऊ याला.
दर दर ए ए. तेव्हा तेव्हा ब्रश पा, ब्रश पा, ब्रश.
हा, तात घासायला तुला.
नानू कधी, नानू कधी, नानू दे, नानू दे भाऊ.
दूध काढायचं मला, दूध प्यायचं म्हणून तो गागराला.
असं आहे.
जोपर्यंत दूध पिणार नाही तोपर्यंत पोरं खेळणार
दूध आता काय मेंढीच आहे भाऊ.
का? गावातून घेऊन गावातून यांची एखादीच गाडी घेऊन चाल चाल घेऊन डेअरीवर जाणार.
हां, नाही, मेंढी दूध चांगलं आहे मेंढी.
काढा ना, काढा काढा ना. घाल रे पॅन्ट, घाल रे. तो दूध खेळणार नाही तोपर्यंत त्याची येडी येणार नाही.
काय नाही खेळली.
जरा बुटं घाला बा, बुटं घाला, बुटं घाला. हा हा हा.
थंडी मोकार वाजू राहिली.
का गेला ते लाकडं पुढं कर. धर बाई, धर. ए बाई.
हा कर ना मग, तू कवर करणार. बस कर, जाळा कर.
थांबू नकी, थांबू नकी, थांबू नकी. 10 रुपयाचा बिस्किट पुडा आणला तर दोघांना खाऊन घातलं. घातले. आणि चला पायी पायी, असं चला पायी पायी, चला पाय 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 पाय, चला पाय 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 पाय, चला पाय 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 पाय.
अगं तू ए का नको बाहेर
काढ नको का, चटके बसल बघा.
का देऊ का? का देऊ का?
द्या तीन चटका द्या. तो शाकावा एवढं बसून शाकावा.
नाही रे, नको. कुळप नाही, कुळप नाही. काय ती लांब
भाऊ ए नका नका, तुझी पॅन्ट आण, ती पॅन्ट आण, पॅन्ट आण इकडे वा ना इकडे.
कर बाळा. ए म्हण्या ना समजदार कर बाळा.
नाही.
तू समजदार नाही.
मला पाहिजे.
ज्ञान काल ट्रॅक्टर आलतं ना का इकडं? ते ट्रॅक्टर काय करतो तिकडं?
हो, पप्पाला घालायला दे, पप्पाला दे बा पॅन्ट, पप्पाला दे, पप्पाला दे, पप्पाला दे, आपल्या पप्पाला दे.
कोण? कोण?
हा, पप्पाला दे घालायला.
बस बस बस, वाह जा. ज्ञानून दे, ज्ञानून दे, ज्ञानून दे. <laughs> ज्ञानून नाही होत ते.
ज्ञानूला, ज्ञानूला देणारच नाही बघ, तूच देणार.
नाही आता दे, ज्ञानून दे, ज्ञानून दे बघ. हा दे दे
मला दे ना, मला दे.
दे भाऊ, दे भाऊ, दे ज्ञानून दे, <laughs> दे भाऊ, दे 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 भाऊ, ज्ञानून दे.
नाही रे पप्पाकडे.
मा बघ बघ.
माझ्याकडे.
मामा कसा?
इकडे लगेच अंग टाकून येतो तो, दे ना.
थोडा खा रे त्या गडाचा.
लय अवघड आहे. दे ग ताई, दे ग. हात झटून टाक, झटका हात, हात झटका, हात झटक, हात झटक, असे असे झटकून टाक, टाका झटकून. मातीने भरले ना हात. झटका.
ज्ञानवर कवर देत नाही का तो गडी?
ती देत नाही त्या वस्तू,
<laughs>
तो बी द्या ना, टीच ना मग गडी.
हा का? नको ना.
कर वरात. हा हे टाकेल का नाही एखादी या बाया नुसते वरात करीत एवढं रडायचे अजून.
वरात नाही का ज्ञानू?
भाऊ ए लकी लकी दादा.
चिका ए हेच आहे का? काय करतो बाळा? ना रे ए पोऱ्या, ऐ CCTV camera बसेल बघ का, CCTV camera बसेल. <laughs>
त्याच्यामुळे हसणं बोलणं चालू आहे माझ्या ना.
काय? हा मग असंच आहे कोणाला नवीन नवीन
लकी तर बघ बरं दात घासायची नाही ते आहे इकडं.
पैशाच्या बार बाळा. चिकू
आई काढा ना दूध, वाहना होत्या पोराला.
अरे काय दूध काढू?
काचा काढू काल म्हणे शेळीचं काढून, मेंढीचं काढून, आमच्याचं काढून, फलण्याचं काढून, आज काचच नाही. मी सांगू राहिले ना, इकडे कोणाची गाडी घ्या पटकन गावातून घेऊ ना दरच 10-20 रुपयाचं.
अरे इडच दूध दे ना, शेळीचं दूध दे, कमी दूध दे, किती लागत?
मग काढा ना ते शेळीचं का पण काढा ना जरा, काढा ना.
इडच दूध दे, शेळीचं दूध दे, आणि चल भांडाचं
तोंडात काय किडे पडले का तू खाली गेला का लावून?
असं वंगाळ वंगाळ बोलणं तो जाणारच नाही
भाऊ तोंडात किडे पडले?
ते नाही मूर्खासारखं. ऐ घे ना भांडा, घे ना भांडा, भांडा घे तू.
दे ताई पप्पा तांब्या दे.
नानून दे होतं थोडा कागद नानून कधी.
या तुम्हाला.
थांब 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 थांब, दे तू नानू कधी.
नको जर देऊनच गेला तर वस्तू काय गडी.
<laughs> अरे वरात नाही करा सांगितलं तुला, आत्ता सांगितलं, इकडेच बसले बसले तू तेव्हा सांगितलं तुला मी.
चल पापाचा बलद घे, बलद घे, बलद घे.
हा
चला दूध काढून घे, चला.
ये गडी.
भाऊ, ए लकी, लकी, ए लकी, लकी, दूध काढून आणतो मी.
ए बाबू, ए देवा, ए भगवान, पांडुरंग विठ्ठल हरिओम.
हे बाबू म्हण रे भाऊ, हे बाबू, हे प्रभू, हे हरिराम, हे जगन्नाथ, ये
ये बघ, ये बघ.
चला,
क्या हुआ?
क्या हुआ? हाँ?
लकी आप्पा पण आप्पा
क्या हुआ? काय झालं? ए बाहेरच थांबा रे.
छोटू छोटू पिल्लू. अरे अरे या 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 बघ किती शी आहे ग बाई, या.
अरे अरे ए बाई, आण.
असं ये भाऊ, लकी असं ये. जाना गावात जाशील फोटो घेता येशील का नाही बाई? रात याला काम ना नका नका तुला कांदा घालत भाऊ बबन मार का ना. हा एवढं हा होय इकडे पुढे येत. हाय हाय
अरे बाई, नाही
एवढं कशी घेऊन लागले पैसे खिशातले जायला नको. मला का नाही 20 रुपये दिले पाहिजे याला राहिले तर मग काय केलं तुम्ही? नाही का नाही मला भरोसा आणला नाही, काय केलं काय केलं?
त्यामुळे मला व्हिडिओ आलाय. अरे
थोडंच
मॅडम, मॅडम,
अरे काय?
भाऊ कुठे चाललाय दादा?
काढ ना, काढ ना, तू काढ.
केवढं
काढ काढ.
हो.
दूध ना अजून काढ.
कोणाला
अगं अर्धा आणला काढला पूर्ण.
तुम्हीच काढा बाबा.
अरे तू काढ.
हाय गाड्या बाई, मी फक्त नाही धरी.
अरे नाही धर धर की तू नाही रे.
20 रुपयाचा अर्धा लिटर दूध येईल किंवा पावशेर दूध. जायचं तालुक्यात घेऊन यायचा. कपडे आल्या कोणता पैशामध्ये इतका जीव आहे ना.
पैसा नाही रे, तू धर ना तू. आता एवढा थंड आहे, आता झोप झालं. चल.
स्वेटर आहे, स्वेटर झालं.
हा मग.
पोरांसाठी माणूस काय ना करी.
हा, एक पाच सहा महिने
तिथे काढा.
कर कर.
कागदात चटका बसन चटका. हा पानात राय दाराशी. काही रवा बिवा तुम्ही माणूस का शिरा करून पोरांना खायला जाऊ. चाललं पाहिजे त्या पोरांना. रात्री आळप नाही घालते त्या शेळीला, तिचं नाही एवढं असं. अय संकरा, मला बावनात बाहेर तू काय पत्र काय आजा घरी असं.
एकाच मिनिटाची काय पाहायचं का तुझं?
देऊ तुम्हाला आंघोळी पाणी उतरू ना? तुम्हाला पाणी उतरू का आंघोळीला?
मग पाणी टाकशी काही काय गरज नाही.
मग पाणी टाकायला होतं.
बरं, जास्त नको टाकू मग. बरं का?
ही पोरीनं काहीच बांधत नाही. चुला म्हणला का तिला लय आनंद.
काय रे?
चुल चुल चुल.